गुड मॉर्निंग गाईज, नमस्कार आपल्या ब्लॉगमध्ये. सो आज आहे डिसेंबर 17 आणि मी आज काहीतरी स्पेशल आहे आपल्या ब्लॉगमध्ये. सो तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि आत्ता वाजलेले आहे 7 आणि मी चाललेलो आहे जिमला. सो आज बघू काय काय होते आजच्या पूर्ण ब्लॉगमध्ये. Stay tuned for the more updates. Thank you so much guys.
तर तुम्ही बघू शकता की 7 वाजता किती छान असं वातावरण आहे आउटसाईडला. खूप थंडी वाजत होती, बट घरातून निघतानाच थोडंसं असं वाटायचं की यार जाऊ की नको, जाऊ की नको. बट जिम होती आणि ऑलरेडी मी 2 दिवस स्किप केली होती, सो मला परत जिम स्किप करायची नव्हती. तर तुम्ही बघू शकता इथं आमच्या इथं ऊसतोडी पण चालू आहे. सो लोक 4 वाजताच येणारे आहेत अशी पण आहेत. सो फायनली मी जिममध्ये पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे जिममध्ये ॲक्च्युली because of winter सीझनमुळं. तर चला पहिल्यांदा आपण थोडी स्ट्रेचिंग करून घेऊ. तर आज आपला आहे बायसेप डे. सो आज आपण मारणार आहे बायसेप. सो तुम्ही बघू शकता जिममध्ये थोडी गर्दी आहे, बट स्टील मी मॅनेज करतो आहे की कॅमेरा जिथे जिथे ठेवून मी व्हिडिओ काढू शकतो अशा प्रकारे. सो जस्ट मी थोडीशी स्ट्रेचिंग केली, कारण मी काल चेस्ट डे केला होता. सो चेस्ट मारल्यामुळं माझी चेस्ट खूप दुखत होती आणि आज आपला बायसेप मारतो आहे. सो बायसेपचा मी फर्स्ट सेट घेतो आहे, जो की डंबेल्सचा आहे. तर हा आहे आपला पहिला बायसेपचा सेट, जो की डंबेल्स आहे. ह्याचेसुद्धा मी असं सध्या 12, 10 आणि 8 असे रेप्स मारत आहे. तर हा एकदम परफेक्ट बसतो, डंबेल्समधला आवडता सेट आहे आपला हा. तर ह्याच्यानंतर मी सेकंडसुद्धा डंबेल्सच घेतला, बट मला व्हिडिओ काही काढता आली नाही, because जसं मी तुम्हाला सांगितलं खूप गर्दी होती. जेवढं शक्य होतं तेवढं मी जिममध्ये घेतो आणि बायसेपचे जेवढे पण सेट्स मी घेतले त्याच्यातले थोडेफार मी व्हिडिओ रेकॉर्ड केलेले आहे. सो तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर मी हा बायसेपचा हा सेट घेतला, ज्याच्यामध्ये हा बायसेपचा एकदम परफेक्ट सेट आहे. याच्यामध्ये मी 12, 10 आणि 8 असे रेप्स मारले. त्याच्यानंतर मी हा दोरीचा सेट घेतला, त्याच्यामध्ये सुद्धा सेम रेप्स मारले. तर बघता बघता आपली जिम झालेली आहे आणि आपल्या बायसेपचे सगळे जेवढे पण सेट्स होते ते सगळे मी मारलेले आहेत आणि जेवढे कवर करता येईल तेवढे मी कवर केलेलं आहे. तर ॲट the एंडला हा आपला सेट राहिलेला होता. सो म्हटलं तो पण एकदा मारून घ्यावं. तर हा
फायनली जिम झालेली आहे माझी आणि आता सुद्धा जिम झालेली आहे, तुम्ही बघू शकता. सो मी आता जस्ट जिममधून आलोय आणि आज आमच्या भाच्याचा पेपर. कोणता पेपर बाळा?
मराठी आणि मॅथ्स.
मराठी आणि मॅथ्सचा. सो आता आपण आम्ही मॅथ्सची रिव्हिजन घेतोय त्याची. सो आमच्याकडे फक्त 15 मिनिट राहिले. सो त्या 15 मिनिटामध्ये पण त्याची रिव्हिजन घेतोय, जेणेकरून तो त्याला जे काल शिकवलं ते सगळं त्याच्या लक्षात राहील आणि पटक्यास रिव्हिजन करून त्याला एक्झामला सोडून येतो. मग आल्यानंतर आपल्याला आज माझी एक्झाम आहे ऑफिसमधून ट्रेनिंगची. सो आज मला पण 9ला बसायचंच आहे ट्रेनिंगच्या एक्झामसाठी. सो आज माझी पण 60 मार्क्सची एक्झाम आहे. माझा ऑलरेडी स्टडी झालेला आहे, बट आता मी ह्याची प्रॅक्टिस घेत आहे, आता त्याचा पेपर आहे म्हणून. सो या बघा आज काय होते ब्लॉगमध्ये, समजूनच जाईल तुम्हाला सगळ्यांना.
Coming here maybe in 1 hour like that way. And again, if anyone doubts comes like that way. So I'll not be fully available here, maybe something little away because.
So hi guys, good morning. So आत्ताच जस्ट तुम्हाला दाखवलं की 10 वाजलेत आत्ता आणि आमचा ॲक्च्युली आधी प्रोजेक्ट तयार करायचा आहे आम्हाला, त्याच्यासाठी आम्हाला दिला एक तास. सो एक तासात आम्हाला एक प्रोजेक्ट बनवायचा आहे आणि प्रोजेक्ट झाल्यानंतर आमची आहे एक्झाम, जे की 60 मार्क्सची असणार आहे. तुम्हाला मी एवढे दिवस जो बोलत होतो की माझी ट्रेनिंग आहे, ट्रेनिंग आहे, 15 दिवसाची ट्रेनिंग होती, त्याच्यावर आमची एक्झाम आहे. सो हे आम्हाला एक्सटर्नल ट्रेनिंग आहे कंपनीकडून. ज्यावेळेस एम्प्लॉईज डिसेंबरच्या मंथ एंडला, राईट, आम्हाला काही वर्क नसतं जास्त करून, because all US teams आमची सुट्टीला जाते, सुट्टी इन the sense of व्हॅकेशनवर, जे क्रिसमस व्हॅकेशन आहे. सो त्याच्यासाठी आम्हाला ट्रेनिंग दिलं जातं हे, ज्याच्यामध्ये आम्हाला जसं मी आत्ता पायथॉन ॲडव्हान्स ट्रेनिंग करत आहे आणि डेटाब्रिक्स ट्रेनिंग आहे. सो आत्ता आमचा प्रोजेक्ट त्याच्यावर आहे. तुम्हाला काही क्वेश्चन असेल पायथॉन ॲडव्हान्सबद्दल, सो नक्की कमेंटमध्ये सेक्शनमध्ये सांगा, मी त्याचे रिझॉल्युशन देईल तुम्हाला, सोल्युशन देईल तुम्हाला. आणि आता चला, मी सध्या एक प्रोजेक्ट बनवतो, एक तासाचा मला प्रोजेक्ट आहे. सो आपण भेटूया डिरेक्टली 11 वाजता. आत्ता 10 वाजलेत. तुम्ही पण कसं चाललं आहे तुमचं वर्क वगैरे, काही असेल तुमचं कॉलेज वगैरे, ते कसं करताय ते पण कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूयात नक्कीच 11 वाजता. Thank you.
इसका उसका ना इसका है, जाने कितना है किसका है, कैसी भाषा में है लिखा.
So actually sorry guys, आत्ता 5:30 वाजलेत. डिरेक्टली मी 5:30 वाजता लॉग इन केलं आहे, सॉरी, डिरेक्टली 5:30 वाजता मी जस्ट लॉग चालू केला आहे. कंटिन्युअसली 3-4 तास मी बिझीच होतो. कंटिन्युअसली एक प्रोजेक्ट कंप्लीट केला आणि त्याच्यानंतर आपलं आत्ता चालू आहे कॉल्स, जो की प्रोडक्शन इश्यू होता. सो खूप वेळ लागला ते रिझॉल्व करायला, अक्षरशः कंटाळा आला आहे. सो आता जरा थोडा चहा घेतो, म्हणजे जरा माइंड फ्रेश होईल. आणि या, सो आता जरा यूट्यूबचे व्हिडिओ पण बनवतो, because literally खूप कंटाळा आलता आणि डिफिकल्ट आहे दोन्ही मॅनेज करणं, लाईक जॉब प्लस ह्या व्हिडिओ. सो ह्या दोन गोष्टी करणं खूप डिफिकल्ट आहे, बट काय करायचं तर we need to mention, right? So
आज माणसं नाही आली का?
तर 8 नंतर मला थोडा टाईम भेटला. त्याच्यामध्ये आमच्या इथला एक मुलगा होता, त्याला जॉमेट्रीचे डाऊट्स होते. सो तो माझ्याकडे आला होता. सो फायनली मला नाईन्थ स्टँडर्डच्या काही गोष्टी आठवल्या आणि मी त्याला जॉमेट्रीचे सगळे क्वेश्चन्स रिझॉल्व करून दिले. साईड बाय साईड मी माझ्या भाच्याचा पण स्टडी घेत होतो, because त्याची उद्या EVSची एक्झाम आहे. सो अशा प्रकारे हा माझा दिवस संपला.